रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थक
कसं आहे जेवण? छान आहे. भाजी छान आहे ना? धन्यवाद.
पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल.
दादा नमस्कार. अ, कसं आहे जेवण? एक नंबर. भाजी टेस्ट ओके. आज ज्यांच्याकडून आपल्याला हे अ, दहा रुपयाला लाभलेलं आहे त्यांचं नाव भावेश ओरा. त्यांचं पाचगणी महाबळेश्वर रोडला हॉटेल आहे. तर त्यांनी आपला हा उपक्रम पाहिला, म्हटले खूप छान आहे, आम्हाला आवडलं, माझ्याकडून ते जेवण द्या म्हटलं.